काय झाला, गणपती बाप्पा जाणार आज?
हम्म.
हां.
होय.
हां.
गणपती बाप्पा पण झाला, मुंबईवाले आहे ती पण झाला, मग आमचं घर सुनसुनीत येणार. <laughs>
<laughs> सगळी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर राजूसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवस झाले व्हिडिओ पडली नाही, म्हणजे एक दोन व्हिडिओ पडल्या पण गणपती बाप्पाचे व्हिडिओ पडले नाही. तर सगळे बिझी बिझी बिझी. गौराई आणली त्या दिवशी पण आपण बाहेरच होतो आणि सांगितलं होतं ताईला आणि व्हिडिओ करायला जा, मी करून ठेवा, त्याच्यानंतर आपण पोस्ट करू, पण ते काही गेले नाहीत. त्याच्यामुळे गौरीचा व्हिडिओ आला नाही आणि सगळी धांदल होती, घाई गडबड होती. तर आपली गौराई पण तुम्हाला दाखवली नाही. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये आमच्या गौराई दाखवणार आहेत. ते वरच्या घरात असते, जुन्या घरामध्ये, जे आपलं जन्मघर आहे, जुनं घर तुम्हाला माहितीच असेल. तर त्या घरी गौराई येते, या घरात येत नाही, तर आपल्या जुन्या घरात येते पहिल्यापासूनच. तर तुम्हाला गौराई दाखवणार आहे. आणि आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे आणि आज विसर्जन आहे गणपती बाप्पाचं. खरं तर व्हिडिओ एक दोन बनवायला पाहिजे होते, पण काय सांगू, गणपती म्हटल्यावरती घाई गडबड असते सगळीकडं आणि पाहुण्यांची येणं चालूच होतं, तर कोणाला नाही बोलू शकत नाही आणि त्यांना पण वेळ द्यायला पाहिजे. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. येतीलच व्हिडिओ, अजून विसर्जनचा पण व्हिडिओ येईल. इकडून आपण रस्त्याने नेतो गणपती विसर्जनसाठी खाली ताईवरती, हे तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल पुढच्या व्हिडिओद्वारे. तर आता आपण मोठ्या घरात जाऊया, तुम्हाला गौराई दाखवतो आपल्या वरती घरातील, मोठ्या घरातील. चला जाऊया इकडून. आणि आज विसर्जन आहे त्याच्यामुळे गाडी पण सजवतात आहे, हातगाडी. त्याच्या हातगाडीवरून काय गणपती डोक्यावरून जातात आपल्याकडे विसर्जन, आणि काय गणपती हातगाडीवरून नेतात, कारण रस्ता चांगला आहे ना, त्याच्यामुळे न्यायला बरं पडतं. जाऊया आधी वरच्या घरात. पतो आला होता गाडी बनवायला, पण काम नाही काही केला, बसून राहिला. बघा यात गाडी आहे. हां, आता गेला बघायला वाटते गेला तिकडे. त्याच्यावरती वालू टाकायचे फक्त. भरपूर झाला. हा,
म्हणजे ह्याच्यापुरतं पूर्ण बघ.
भरपूर झाले.
आणि किती
कशी उंची टाकू?
कशी पण टाक.
टाक कशी पण.
एवढीच आहे.
एका साईडला जिथं होत नाही तिकडेच घ्या, इकडेच घ्या पत्तोच्या बाप्पाच्या इकडे.
काय इकडे गॅप जास्त. हा, इकडे घे, इकडे इकडे गॅप नाही जास्त.
पुढं नका ठेवू जास्त. हा,
नाही तर बारका काय तर टाकायला लागेल, बारका कागद.
तिथं काय तरी टाक पाहिजे, हे मोडून घ्या.
एक एक मोड, एक मोड आजू फक्त.
इथं पोचले बाजू नाही इथं पोचले आहे पाट्याने पुढे.
कागद काय शिव्या घालून तोंडात.
ही मोड ही मोड ही मोड ही मोड ही मोड मोड. हां बस झाले एवढे,
इकडे पुढे की पाठ टाकता येईल का मग कागद आणतो.
बारीक
नाही प- नको नको बघ.
पिशवी आणतो, मोठी पिशवी असते ती.
बस झाले एवढे. काय बोलायचं तुम्हाला? नाही रडू नकोस रे, नको रडूस. कल्पे आलाय
हम्म. काय झालं?
पाठिंबा द्यायला आला.
वालू कुठं आहे रे?
मी आला सगळ्यांच्या बातांना शेवटला शेवटला झाल्यावर.
ऊन लागते
चला चला.
पूजा बिजा केली, जरा नाश्ता केला आणि मग आलो.
वा- वाला वाला
रेती कोण
दोन तीन गाव्या लागले.
बोरने
ते ठेव.
गुरपाटला तार.
वालू कशासाठी रे?
हा गाडीवर टाकायला. व्हिडिओ व्हिडिओ मत निकालो रे, मत निकालो भाई व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ व्हिडिओ
अजून गम्याला रे,
व्हिडिओ कोण माहिती आहे का? व्हिडिओ
त्या बघ गेला तो शेवटी.
हा हा टप आण घम्याल.
हे गम्याला दुसरा
अरबाज अरबाज अरबाज
मन मन
ए जा अरबाज.
बघ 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 कसा बोलतो अभिजित, मला कसा बोलतो बघ. अरबाज अरबाज बघ गेला पुढे, बघ बघतच नाही अरबाज.
अरबाज गेलेला आहे.
असो तुला बोलते मी, अरबाज बघतच नाही.
हा
नाही चौगुले.
ठीक झालं.
होतं मी घेतो आता, काय घेत नाही काय नाही, मी येलो खायच्या कामाला तेवढे खायला असं बरोबर
गणपतीची गाडी सजवत आहे, तर आम्हाला गणपतीच्या गाडीसाठी आम्हाला वाळू
काय नाही, तुम्ही नुसते मुलं आहेत.
काय ते एकदा बोला.
अ, तर आम्हाला गणपतीच्या गाडीसाठी आम्हाला वाळू लागणार आहे, तर आमच्याकडून ते वाळू घेऊन जात आहे.
अ बघ हा नाटकीच आहे, तर मोठं गमाल घ्यायचं तर बारकी गमाल घेऊन जातोय
बस एवढंच बोलायचं.
ओके ओके,
आणि बाकी तेवढा हात लावायला तेवढंच आहे, न्यायला नाही तुम्हाला.
ही भांडखोर आहे, ही भांडखोर आहे निकी तंबोली.
येस येस. ही ती बिग बॉस मधली निक्की.
म्हणजे वरच्या घरात आलोय. हे बघा इथे, आणि इथेच गौराई बसले. पण तो जातोय जरा टी शर्ट बदलून येतोय, जाऊ ना. हे बघा वातावरण पण शांत आहे आज, पाऊस नाही पण कधी येईल सांगू शकत नाही. हे बघा चला घरी जाऊया. हा हे कचरा काढते इथे. बाबा कुठे गेलाय?
तुम्ही पाया पडून आले.
हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये घर बघितलं होतं ना, आता बघा अजून जरा कलर बिलर केलेला आहे, कारण गणपती आला म्हटल्यावरती सगळीकडे असं असतं. हा बघ असा खांबाला गोल फेरा मारायचा एक आहे ना, आणि आतमध्ये जायचं. इकडे आपली गौराई आहे, हे बघा, आणि बाप्पा वरच्या घरातला आपला. हे बघा हे गौराई.
मग मागा व्हिडिओ दिसली नसेल तुम्हाला, आता म्हटलं व्हिडिओ बनवूया. हां दे दे. आणि काय आहे दुसरं काय बनवलंच आहे? नैवेद्य नाही झाला अजून.
हे माझ्या बहीचं वाना वाना माझ्या बहीची दे
हम्म मोकळे
खा नरे मा खा रे.
बस झालं एक. मग मग झाला. मी वडा घेऊन आले.
वड्याचा फोटो काढ.
<laughs> वडा घेऊन आले. आज काय करतेस? हा
आज दाल भात केला, घे भाजी हा भाजी आहे.
डाळ भात. डाळ भात चोर आयचा गॅस बघा इथं. हां या माहिती एक. अरे बोलो बोलो. काय हा वडा इकडं तवशी चोर भेटलाय. काय काकडे आहे की?
तोंडली काढतोय, तोंडली.
हा चोर सांगितलंच आहे काय? चोर गावलाय चोर. तोंडली तेंडली तेंडली काढताय.
सांगू नको
मला वाटतं काकडी बिकडी चोरतोस की काय?
आई बघितलं.
ताई मग तिकडे चोरतय,
बरं ये इथे.
काहीतरी चोरतय. हा तोशे आहेत की तेंडले आहेत? तेंडले आहेत. हे बघा तेंडले.
असं बघ, आईला सांगू नको, आईला सांगू नको.
हा मी सांगणार कुठून येतोस आहे. मिरच्या पण आहेत आहे गावठी. धर मी काढतो, धर धर वरती आहेत ते. तो पकड.
आईची तोंडली चोरले.
तोंडली चोरता आईची. तिला समजलं ना. घरी जाऊया. तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. आजचा शेवटचा दिवस आहे. आता हा व्हिडिओ संपून मी आरतीला जाणार आहे. मग तो नवीन व्हिडिओ स्टार्ट करतो, कारण विसर्जनचा व्हिडिओ वेगळा येईल. पहिला विसर्जनला जायच्या अगोदर सगळ्यांकडे एक एक तरी आरती बोलतात, काही बोलतात ती वेगळीच, पण घरी पण सगळ्यांच्या एक एक आरती बोलतात. बाबलो बाबलो बाबा इथं बसलात. सचिनदाने टी शर्ट दिलं, बाबाने घातले नाही. जन्म कोकणातला, सात जन्माची पुण्य आहे. हे सचिनदाने दिलं होतं. सचिन स्पोर्ट, सचिन पालकर.
इकडं आजीबाई आहे, काय आणलंस? म्हाताऱ्याने काजू आणला नाही बाजून. काय आला? गणपती बाप्पा जाणार आज?
हम्म.
हां हां
होय. गणपती बाप्पा पण झाला, मुंबईवाले आहे ती पण झाला, मग आमचं घर सुनसुनीत येणार. <laughs> मग आम्ही चारच माणसं.
<laughs> सगळे जाणार बोलतो. गणपती बाप्पा पण जाणार, मुंबईवाले पण जाणार, मग सगळे सुनसुनीत होणार. या विषयाला हात घालायच लागेल <laughs> कारण हा विषय मांडण्यासारखा आहे. जे आत्ता आजी बोलली, मी हे ठरवून नाही बोलले, पण एक सांगतो आहे ती परिस्थिती तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्नच करतो आम्ही. प्र प्रत्येक वेळी बाप्पा दाखवतो तुम्हाला, दर्शन घ्या आणि बोलो. म्हणजे आता आजी बोलली गणपती बाप्पा पण जाणार नाही, जे जे आले मुंबईतून ते पण जाणार नाही. खरंच असंच होतं दरवर्षी, कारण आलेले सगळेजण लगेच जातात, मग घर कसं सुनं सुनं होतं. वाईट पण वाटतं, कारण चार दिवस आले की खूप छान वाटतं, घर भरलेलं असतं. सगळेजण एकदम गेले की सगळ्यांना असं वाईट पण वाटतं, कारण सवय झाली असते सगळ्यांची. चार दिवस जरी आले तरी सगळे मिळून मिसळून असतात, कारण ते चार दिवसानंतर मग परत यायचं, दरवाजात बसायचं, वाट बघायची, असं हे चालूच असतं. दरवर्षीचंच आहे. दर वर्षातून दोन तीन वेळा तरी घरी या प्रत्येकाने गावी, आणि सगळ्यांना बोला, सगळ्यांशी फोन वगैरे पण करत राहा सगळ्यांनी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, जास्त बोलत नाही. हे बघा ताईन तोंडले आणला नाही आईच्या इथं, सांगितलं नाही. <laughs> गपचे म्हणा.
आता एक लोक आणले ना, आता मागून आण, आता मागून आण.
हां परत कोण देणार आता तुला? घरी पण आहे. हे आणला काढून असे सांगितलं नाही, आणि आता बोलतो परत मागून आणता दुसरी. तर महेश व्हिडिओ मंडळी कसा वाटला नक्की कळवा. अजून येईल विसर्जनाचा व्हिडिओ. आता आरतीला तर धमालच करते सगळेजण एकत्र असल्यामुळे. तर व्हिडिओ कसे वाटत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आता लगेच पोस्ट करेन मी थोड्या वेळाने, आणि व्हिडिओ बघा पूर्ण. अजून पण धमाल मस्ती असेल, आता चेंज करतो नाही जातो, कारण गुलाल वगैरे लावतील नंतर, आहे ना. हार विनतेच आहे. सावकाश सावकाश, पाणी द्या, पाणी पी, पाणी पी. आजी हार विनते इथं. चला व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता सगळी पोरं मंडळी मिळून मजा करणार आहेत, तर आता चेंज वगैरे करतो आणि तिकडे जातो वाडीत. आरतीला सुरुवात करतील, जास्त नाही, एक एक आरत्यामध्ये सगळ्याकडे आता. नंतर परत जेव्हा गणपती बाहेर काढतील तेव्हा विसर्जनच्या इथे आरती बोलतील आणि मग बाप्पा विसर्जन करतील. चला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि कोकणकर आजीसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.